नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेमध्ये प्रमाणपत्र वितरण सोहळा उत्साही वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी शाखा व्यवस्थापक श्री वल्लभ कुलकर्णी यांनी प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व जास्तीत जास्त गुण संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना दुर्गा मोबाईल स्पेअर्स अँड ॲक्सेसरीजचे प्रोप्रायटर सुनील कोरे आणि पत्रकार व जाहिरात व्यवस्थापक श्रीनिवास लहांडे यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या प्रसंगी वल्लभ कुलकर्णी यांनी प्लेसमेंट प्रती विद्यार्थ्यांच्या असलेल्या जबाबदाऱ्या व उद्योग क्षेत्रातील संधी याबद्दल माहिती दिली. तसेच सुनील कोरे व श्रीनिवास लहांडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन पुढील आयुष्य यशस्वी करण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याचे आवाहन केले.
वातावरण आहे त्याला कोहिनूरचा सर्वात मोठा हातभार आहे. आपल्याला व्यावसायिकदृष्ट्या जास्तीत जास्त महाराष्ट्राला उपयोग व्हावा आणि मुलांना रोजगार मिळावा, त्यांचा स्वतःचा व्यवसाय स्थापन करावा, त्यासाठी कोहिनूरचा जन्म झाला होता. कोहिनूरमधनं बरेच, मला असं वाटतं, पाच लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी त्यांचं भविष्य घडवलं आहे आणि महाराष्ट्रातल्या औद्योगिक वातावरणाला हातभार लावलेला आहे. आता तुम्ही जे मोबाईल रिपेअरिंग सर म्हणले, मोबाईल रिपेअरिंगचे जास्त विद्यार्थी आहेत. मोबाईल इंडस्ट्री अशी आहे की आता सर्व जगात सर्वात मोठा भारत हा मोबाईल युजर आहे आणि भारत सर्वात आता जर बघितलं, तरुण जी लोकसंख्या आहे ती भारताची मुलांची ती भारतात आहे. त्यामुळे सर्वात जास्त खप हा मोबाईलचा आहे. त्यामुळे तुम्ही जो कोर्स निवडला आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे आणि या क्षेत्रात भरपूर स्कोप आहे तुम्हाला. आता तुम्हाला जे सर्टिफिकेट मिळालं आहे आणि तुम्हाला या सर्टिफिकेटच्या आधारे तुम्ही व्यवसाय करू शकता किंवा फ्युचरमध्ये तुम्हाला कुठे प्लेसमेंट त्या सर्टिफिकेटचा उपयोग होईल. फक्त तुम्हाला मला एकच म्हणायचं आहे की तुमची विद्यार्थी दशा तुम्ही संपवू नका, कारण विद्यार्थी आता कसं आहे, तुम्ही म्हणणार मला सर्टिफिकेट मिळालं, मी कोर्स केला, मला सगळं येतं, असं होणार नाही. तुम्ही प्रत्येक दिवस हा विद्यार्थी म्हणून जगला पाहिजे. प्रत्येक दिवस तुम्ही एक एक नवीन नवीन काय शिकलं पाहिजे तर तुमचा फायदा आहे. तसंच तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीस माझ्या शुभेच्छा राहतील.
या प्रशिक्षणामुळे विज्ञान तंत्रयुगात कामाची वाटचाल करण्याची संधी मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये खूप उत्साह दिसून आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थ्यांनी के टी आयमधील शिक्षणाप्रती व मिळणाऱ्या प्लेसमेंटविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षकवृंद ज्ञानेश्वर सुतार, आनंद देशपांडे, विजयकुमार श्रीमल, सचिन पोवाडे, राजश्री सलगर, S R O Supriya More, Suraj Mane उपस्थित होते.